नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर सेवन महाराष्ट्रमध्ये मी सचिन माहूर आपले हार्दिक स्वागत करतो. राजकारणाचं गुन्हेगारीकरण होतंय का? दबंग आणि दहशतीच्या जोरावर निवडणुका लढविता येतात का? संवैधानिक पदाचा गैरवापर करून शासनाची कोट्यवधीची जमीन हडपणाऱ्या लोकप्रतिनिधी म्हणून जनता स्वीकारेल का? महिलेला मारहाण करणाऱ्यांना उमेदवारी देऊन घटक पक्षासोबत महिलांसाठी महालक्ष्मी योजना गाजर तर नाही ना? हे प्रश्न आम्ही विचारत नाही, तर असे प्रश्न आता अंबड बदनापूर मतदारसंघामध्ये विचारले जात आहेत. त्याला कारणही तसंच आहे. सध्या सोशल मीडियावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील बबलू चौधरी यांची एक क्लिप सध्या जोरदार व्हायरल होत आहे. या क्लिपमुळे मतदार संभ्रमात पडलेला असून राजकारणासाठी एक आणि समाजा समाजकारणासाठी एक असे एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग असा अनुभव या मतदारसंघातील जनतेला या निमित्तानं येत आहे. नेमकं काय आहे या क्लिपमध्ये, याचा सविस्तर वृत्तांत न्यूज ट्वेंटी फोर सेवन महाराष्ट्राचे मंगेश कारके यांनी केला आहे. तर थेट जाऊया मंगेश कारके यांच्याकडे. मंगेश, सध्या सोशल मीडियावर बदनापूर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार गटातील बबलू चौधरी यांची एक क्लिप व्हायरल होत आहे, याविषयी आपण सविस्तर माहिती काय सांगाल?
खरं आहे सचिन, सोशल मीडियावर बबलू चौधरी हे अंबड बदनापूर विधानसभा मतदारसंघातील शरद पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत. ते चौथ्यांदा निवडणूक लढवित आहेत. मागील तीन निवडणुकांमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला होता. जालना पालिकेत बबलू चौधरी नगराध्यक्ष असतानाची ही क्लिप असल्याचे बोलले जात आहे. या क्लिपमध्ये एका गरीब कुटुंबाला आणि विशेषतः एका महिलेला बबलू चौधरी आणि त्यांचे साथीदार मारहाण करताना दिसून येत आहेत. जमिनीच्या वादातून ही मारहाण करण्यात आल्याची माहिती आता समोर येत आहे. पण नेमके ते कुटुंब कोण आणि ही घटना कधी झाली याची माहिती अजून तरी समोर आलेली नाही. त्यासोबतच राजेश बाबूलाल देसार व त्या परिसरातील नागरिक यांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये बबलू चौधरी यांनी नगरपालिकेच्या दोन भूखंड भूखंडावर अतिक्रमण केल्याच्या विरोधात आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. त्यांनी दिलेल्या निवेदनामध्ये बबलू चौधरी यांनी दोन हजार एक मध्ये नगराध्यक्ष पदाच्या एकशे ब्याण्णव दिवसाच्या कार्यकाळात नगराध्यक्ष पद स्वीकारल्यानंतर त्याच्या दुसऱ्याच दिवशी ओपन स्पेस असलेले सिटी सर्वे नंबर तीनशे बत्तीस ऑब्लिक अ ऑब्लिक सोळा ज्याचे क्षेत्रफळ पाचशे साठ चौरस मीटर म्हणून म्हणजेच सहा हजार पंचवीस स्क्वेअर फूट असे दोन शासकीय भूखंड भूखंड एकत्र करून नगरपालिकेत ठराव घेऊन बनावट संस्थेच्या नावे रजिस्टर केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. एवढ्यावरच हे कारनामे थांबलेले नाहीत, तर बबलू सेठ चौधरी यांनी पासी समाजासाठी असलेल्या कार्यालयाची जागा आपल्या चुलत भाऊ भागीरथ चौधरी याच्या नावे केली असल्याचा आरोप राजेश देसार यांनी या निवेदनात केला आहे. त्यासोबतच पासी समाज विकास महामंडळाची जवळपास एकशे ब्याण्णव चौरस मीटर जागेवरील तीन मजली इमारत सुद्धा समाजाचे नावे कमी करून बबलू चौधरी यांनी स्वतःच्या नावावर करून घेतली आहे आणि त्या इमारतीचे दोन लाख रुपये भाडे वसूल बबलू चौधरी करीत आहेत. सध्या हे प्रकरण न्यायपरि न्यायप्रविष्ट असून जालना नगरपालिकेने सुद्धा कोणतीही ठोस कारवाई अजूनपर्यंत केलेली नाही. तरी लवकरात लवकर कारवाई करून भूखंड माफिया असलेल्या बबलू चौधरीकडून या जागेत जागा खाली करून घेऊन शासन शासनाने नुकसान भरपाई वसूल करावी असे या निवेदनात म्हटलेले आहे.
राजेश देसार, सं राहणार संभाजीनगर, प्रियदर्शनी कॉलनी, जालना. ब माजी बग नगराध्यक्ष रूपकुमार उर्फ बबलू नेहरूलाल चौधरी यांचे विरोधात कार यांचे कार्य का कारभाराला खोट्या विरोधात ओपन स्पेस यांनी दोन ओपन स्पेस जालनाचे मोठाले खा खाऊन यांचे उ- वि- विरुद्ध मी दिनांक दोन ऑक्टोबर रोजी अ, जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसणार आहेत. मी याची लेखी निवेदन अ, मुख्यमंत्री साहेब आणि अ, ज- कमिशनर साहेब, विभागीय अधि- आयुक्त कार्यालय, कलेक्टरला वारंवार निवेदन देऊनही माझी मागण्या पूर्ण पूर्ण होत नाही, म्हणून मी अ, तिथे आमरण उपोषण करणार आहोत दोन तारखापासून. आणि ज- हे असे हे क- असे भ्रष्टाचार भ्र- भ्रष्टाचारी बबलू नगर बबलू चौधरीला का इथले बदनापूरची मतदारसंघात ते तीन वेळेस उभा राहिला आणि का अ, याला मतदान करतील याची मला काही अ, इथे इथे पण भ्रष्टाचार करू करू शकतो तो माणूस, याच्यावर काही विश्वास ठेवू नका अशी माझी कळकळीची विनंती आहे.
या सर्व प- प्रकरणावर बबलू चौधरी यांची प्र, प्र, प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, पण वारंवार प्रयत्न करूनही त्यांचा संपर्क संपर्क होऊ शकलेला नाही. सचिन.
धन्यवाद मंगेश. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या क्लिपमुळे सध्या मतदारसंघामध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे. सलग तीन वेळा या मतदारसंघात अपयशाचा सामना करावा लागलेल्या बबलू चौधरी यांना त्यांनी पूर्वीच्या काळात केलेले हे कारनामे भोवणार का? चौथ्यांदाही त्यांना अपयशाला सामोरे जावे लागणार का? असे तर्कवितर्क लढविले जात असून या व्हायरल झालेल्या क्लिपची चर्चा सध्या अंबड बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जोरात सुरू आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह, तोपर्यंत बघायला विसरू नका news twenty four seven Maharashtra, बातमी सर्वश्रेष्ठ. धन्यवाद.